नाथ संप्रदायामध्ये विटाळ व सुतक पालन याचे नियम व अटी कोणकोणत्या आहेत याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर ध्यानपूर्वक ऐकता, ज्यावेळेस तुम्ही नाथ संप्रदायाचा प्रसार करता किंवा तुमच्या अंगामध्ये वारं येतं किंवा तुम्ही खूप नाथ भक्त आहेत किंवा नाथाची खूप सेवा करता, त्यावेळेस तुम्ही विटाळ आणि सुतकामध्ये कोणकोणते नियम आणि अटी पाळायचे आहेत याबद्दल या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करा केला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल की नाथ संप्रदायामध्ये विटाळ आणि सुतकाचे नियम कोणकोणते आहेत. जर तुमच्या घरामध्ये एखादा बालक जन्मला असेल किंवा कोणाचा मृत्यू झाला असेल तर नाथ संप्रदायामध्ये तुम्ही कशा प्रकारे विटाळ आणि सुतक याचे नियम पाळायचे असतात याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. नाथ संप्रदायामध्ये एक प्राचीन परंपरा आहे ज्यामध्ये नियम, आचारसंहिता आणि साधनेला मोठं स्थान दिलं आहे. त्यातील विटाळ आणि सुतक या दोन गोष्टींना अत्यंत गंभीरतेने पाहिलं जातं. या नियमाचं पालन साधकाला का करावं लागतं आणि त्यामागील गूढ अर्थ काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर चला मी तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी स्टार्ट करतो आणि सांगण्याचा प्रयत्न करतो. भाग क्रमांक एक, विटाळ म्हणजे काय? नाथ संप्रदायामध्ये विटाळ म्हणजे शुद्धतेचा भंग. काय? शुद्धतेचा भंग. साधक जेव्हा आध्यात्मिक साधना करतो तेव्हा त्याच्या शरीरा शरीर, मन आणि वातावरण पवित्र असणं आवश्यक असते. विटाळ सामान्यतः खालील प्रसंगी मानला जातो. त्यातील पहिला आहे मृत्यू प्रसंग. घरातील जवळच्या नातेवाईकांचा मृत्यू झाल्यानंतर हे पहिलं आहे. दुसरा आहे जन्म प्रसंग. नातेवाईकांच्या घरी मूल जन्मल्यानंतर सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विटाळ आणि सुतक पाळता. तिसरा आहे अशुद्ध संपर्क, अंत्यसंस्कार स्थळ, अशुद्ध वातावरण, मांस, मद्य यांसारख्या वस्तूचा स्पर्श. विटाळाच्या काळामध्ये साधकाचे मंत्रजप, उपासना, वारे घेणे किंवा मोठ्या धार्मिक कार्यापासून या ठिकाणी दूर राहायला सांगितलंय. तर या ठिकाणी बघा, तुम्ही सुतक या ठिकाणी कधी पाळता किंवा विटाळ कधी पाळता? ज्यावेळेस तुमचा मृत्यू झालेला असेल, कुणाचा कोणाचा जन्म झालेला असेल किंवा कुणाचा अशुद्ध संपर्क जर आला तर त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी काय करता, तर विटाळ किंवा सुतक त्या ठिकाणी तुम्ही पाळ पाळता. ठीक आहे. नाथ संप्रदायामध्ये अनेक प्रकारचे या ठिकाणी विटाळ आणि सुतकाचे नियम आणि अटी या ठिकाणी सांगितलेले आहेत. भाग क्रमांक दोन आहे सुतक म्हणजे काय? सुतक म्हणजे अशुद्धतेचा काळ. जेव्हा घरामध्ये मृत्यू होतो तेव्हा साधारण दहा दिवसाचं सुतक मानलं जातं आणि ज्यावेळेस जन्म होतो एखाद्याचा त्यावेळेस बारा दिवसाचं सुतक पाळलं जातं. या काळामध्ये साधकाचे काही नियम पाळायचे असतात ते त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघा, ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये कोणाचा मृत्यू या ठिकाणी होतो तर त्या, त्या ठिकाणी काय करतो तुम्ही दहा दिवसाचं सुतक पाळता आणि ज्यावेळेस एखाद्याचा जन्म त्या ठिकाणी घरामध्ये होतो त्यावेळेस तुम्ही बारा दिवसाचं सुतक त्या ठिकाणी तुम्ही पाळलं जातं. म्हणजे कोणाचा मृत्यू झाला तर दहा दिवस आणि कोणाचा जन्म जर झाला घरामध्ये तर बारा दिवसाचं सुतक तुम्ही त्या ठिकाणी पाळलं जातं. मंदिरे किंवा देवताच्या थेट सेवेत सहभागी होता येत नाही. गुरुमंत्र जप, थांबवावा लागत नाही, पण त्याची पद्धत मौन, मनोमनी किंवा शुद्ध भावनेतून करावी. नित्यकर्म साधं ठेवावं, भजन कीर्तन मोठ्या समारंभापासून दूर राहावे. तर या ठिकाणी बघा, नित्यकर्म साधक ठेवावं, तुम्ही मनामध्ये त्यांची भक्ती ठेवावी, परंतु भजन आणि कीर्तन कीर्तन ज्यावेळेस तुम्ही करता त्यावेळेस मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये तुमचा सहभाग या ठिकाणी नाही झाला पाहिजे. ज्यावेळेस कोणाचा मृत्यू होतो, ज्यावेळेस कोणाचा जन्म होतो, अशुद्धतेचा संपर्क तुमच्यामध्ये येतो, तर त्या ठिकाणी काय केलं तुम्ही भजन आणि कीर्तन या कार्यक्रमापासून त्या ठिकाणी दूर राहायचं असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे खूप महत्त्वाचे नियम आहेत. भाग क्रमांक तीन, नियम व अटी. नाथ संप्रदायामध्ये विटाळ व सुतक पाळ पाळताना साधकाला पुढील अटी पाळाव्या लागतात. त्यातील पहिला आहे शारीरिक स्वच्छता. रोज स्नान करणे, स्वच्छ वस्त्र वापरणे आवश्यक आहे. दुसरा आहे मांसाहार, मद्य, तमासी पदार्थ टाळणे. विटाळ व सुतक तर हे कडक पाळलेच पाहिजेत. तिसरा आहे गुरुदेव प्रतिमेचा स्पर्श करणे नाही. विटाळाच्या काळामध्ये थेट पूजन न करणे. चौथा आहे मंत्रजप मनोमनी. विटाळ असताना आवाजाचा जप न करता मनोमनी किंवा ध्यान स्वरूपामध्ये करणे. पाचवा आहे संस्कार शुद्धी. सुतक संपल्यानंतर साधकाने गुरूंच्या आदेशाने शुद्धी संस्कार, स्नान, आवर्तन, नामजप करून पुन्हा नियमित साधना करावी. सहावा आहे वाऱ्याची शुद्धी. जर कोणाला नवनाथाचे वारे येत असतील तर विटाळ आणि सुतकाच्या काळामध्ये त्यांच्यासाठी खास नियम पाळावे लागतात. साधारण वारे बोलवले जात नाही, शांत सा साधना ठेवली जाते. सातवा आहे गुरु आदेश पाळणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक साधकाने आपला गुरु किंवा परंपरेतील वडीलधाऱ्यांचा आदेश घेऊनच हे नियम पाळावेत. तर हे सात नियम या ठिकाणी सांगितलेले. मी परत सांगतो तुम्हाला कोणकोणते नियम या ठिकाणी विटाळ आणि सुतक असताना नाथ संप्रदायामध्ये मध्ये पाळावे लागतात. पहिला आहे शरीराची स्वच्छता तुमच्यामध्ये पाहिजे. दुसरा म्हणजे मांसाहार, तमासी पदार्थ हे खाण्यापासून टाळले पाहिजेत. तुम्ही त्या ठिकाणी दारू वगैरे पिले नाही पाहिजे, मांसाहार न केलं पाहिजे. ठीक आहे. तिसरा आहे गुरुदेव प्रतिमेचा स्पर्श तुम्हाला झाला नाही पाहिजे. ठीक आहे, ज्यावेळेस तुमचं सुतक आणि विटाळ असेल त्यावेळेस. चौथा आहे मंत्रजप मनोमनी करणे. मनोमनी तुम्ही मंत्रजप त्या ठिकाणी केला पाहिजे, खूप महत्त्वाचा आहे. पाचवा आहे संस्कार शुद्धता तुमच्यामध्ये पाहिजेत. सहावा आहे वाऱ्याची शुद्धी या ठिकाणी केली पाहिजेत. आणि सातवा आहे गुरु आदेशाचे पालन त्या ठिकाणी तुम्ही केलं पाहिजे. हे सात नियम ज्यावेळेस तुम्ही सुतक आणि विटाळ असेल तुमच्या घरामध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी पाळायचे आहेत. हे खूप महत्त्वाचे नियम आहेत. भाग क्रमांक चार, गूढ अर्थ. नाथ संप्रदायातील विटाळ व सुतक हे फक्त बाह्य नियम नाहीत, त्यामागे एक महान तत्त्वज्ञान आहे. मृत्यू आणि जन्म या दोन्ही प्रसंगी वातावरण एक प्रकारची ऊर्जा बदलते. साधकाने त्या ऊर्जेत पूर्ण शुद्ध राहूनच साधना करावी, नाहीतर मन विचलित होते. म्हणूनच विटाळ आणि सुतक हे साधकांसाठी आत्मसंयम व मनशुद्धीचा काळ मानला जातो. या ठिकाणी बघा, विटाळ आणि सुतक हे काय साधकांसाठी आत्मसंयम आणि मनशुद्धीचा काळ या ठिकाणी मानला जातो. हे खूप महत्त्वाचं आहे. समारोप अलख निरंजन आदेश. नाथ संप्रदायामध्ये हे नियम ऐकायला कदाचित कठोर वाटतील, पण यामागे साधकांचा आत्मउन्नतीचा मार्ग दडलेला आहे. विटाळ व सुतक पाळून साधक आपली साधना अधिक शुद्ध, अधिक सामर्थ्यवान बनवतो. या ठिकाणी बघा, विटाळ आणि सुतक ज्यावेळेस तुम्ही हे सर्व काही तुम्ही पाळता त्यावेळेस आपली तुमची जी अधिक अधिक शुद्धता आहे, अधिक साधनेमधील जी शुद्धता आहे आणि सामर्थ्यपणा जे आहे ते त्या ठिकाणी मजबूती भेटते किंवा ते खूप मजबूत बनत जातात तुम्ही हे सर्व नियम पाळल्यानंतर. म्हणूनच या नियमाचा आदर करणे, अटी पाळणे हे प्रत्येक नाथ साधकांचे कर्तव्य आहे. या आदर करणे, या नियमांचा सर्व आदर करणे आणि अटी पाळणे हे नाथ साधकांचे काय महत्त्वाचे कर्तव्य या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही नाथ संप्रदायामध्ये विटाळ आणि सुतक कशा प्रकारे पाळू शकता, त्याचे नियम काय काय आहेत, त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. हे सर्व विटाळ म्हणजे काय, विटाळ किती दिवस पाळायचा, विटाळ कशा प्रकारे असतो, सुतक कशा प्रकारे असतं, हे सर्व प्रकारची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देण्याचा प्रयत्न काय. ज्यावेळेस बाल जन्मतं ना त्यावेळेस पण आपण विटाळ आणि सुतक पाळणं महत्त्वाचं असतं. आणि ज्यावेळेस एखाद्याचा मृत्यू झाला आहे त्यावेळेस सुद्धा विटाळ आणि सुतक आपण पाळतो, किंवा अशुद्ध पाण्याचा सं-, संपर्क तुमच्यामध्ये येतो तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी विटाळ आणि सुतक पाळणे खूप महत्त्वाचं आहे. आणि कोणकोणत्या गोष्टी विटाळ आणि विटाळ आणि सुतकमध्ये या ठिकाणी येतात त्या पण त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, त्या कशा प्रकारे पाळल्या पाहिजेत ह्याच्याबद्दल पण सविस्तर माहिती तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केला, केला आहे. तरी पण तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नाथांचा प्रसार आपल्याला, अ, ज्या ठिकाणी, अ, सर्व प्रकारचे भक्त आहेत त्या ठिकाणी तर करायचंच आहे, परंतु अनेक प्रकारचा जो काही प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येतात आणि नाथ संप्रदायाची भक्ती आपल्याला सर्व ठिकाणी या ठिकाणी पोहोचायची आहे. म्हणून मला तुम्ही या ठिकाणी, अ, मदत करा, हेल्प करा आणि जास्तीत जास्त चॅनल हा शेअर करा व्हिडिओ आणि चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा आणि अनेक प्रकारच्या माहिती मी तुम्हाला नाथ संप्रदायाची देत राहील किंवा नाथाबद्दलची देत राहील. आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एक बार अवश्य या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. आणि कोणी चॅनलवरती नवीन असेल तर हे सर्व तुम्ही कमेंट करून पण त्या ठिकाणी मला सांगू शकता की व्हिडिओ कसा झाला आहे आणि व्हिडिओ कोण अजून पुढचा जो व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर तुम्हाला सर्व नाथाचेच व्हिडिओ बघायला भेटेल, दुसरे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटणार नाहीत. ठीक आहे, तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर हे सगळं करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, व्हिडिओ जाऊ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, जेणेकरून नाथ संप्रदायाचा प्रसार होण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि नाथाबद्दलची जेवढी काही माहिती आहे ते सर्व माहिती ह्या लोकांपर्यंत पोहोचू होईल. ठीक आहे, तर जाताना तुम्हाला एवढं सांगेन, आदेश अलख निरंजन.